जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, हाँगकाँग येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय बौद्ध परिषदेमध्ये प्रसिद्ध अभिनेते Jackie Chan हे देखील हजर राहिले होते. त्यांनी प्रथमतः महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनावरती आपले मत व्यक्त केले. तद्वतच विश्वरत्न Dr Babasaheb Ambedkar यांच्यावरती देखील आपले मत व्यक्त केले. या कॉन्फरन्सची माहिती बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क या हाँगकाँगच्या न्यूज मीडियाने प्रसारित केलेली होती. तर चला, आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात की Jackie Chan काय म्हणाले होते. आदरणीय भिक्षू महादयानो, बौद्ध अनुयायी, बौद्ध भगिनीनो, Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाच्या योद्ध्यानो, मी Jackie Chan, एक साधा बौद्ध अनुयायी, आज येथे उपस्थित राहून अत्यंत आनंदित आहे. Bodh Gaya ही पृथ्वीवरील सर्वात पवित्र भूमी आहे. येथे भगवान गौतम बुद्ध यांनी बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती केली. हे स्थान केवळ इतिहास नाही, तर बौद्ध धम्माचे हृदय आहे. आज मी इथे Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाच्या संदर्भात बोलण्यासाठी आलो आहे. हे आंदोलन फक्त एक राजकीय लढा नाही, तर बौद्ध तत्वज्ञानाच्या शुद्धतेचा आणि समानतेचा लढा आहे. बौद्ध धम्म म्हणजे काय? भगवान बुद्धांनी सांगितल्याप्रमाणे ते चार आर्य सत्यांवर आधारित आहे: दुःख, दुःखाचे कारण, दुःखाचा नाश आणि दुःखाचा नाशाचा मार्ग, अष्टांगिक मार्ग. हा मार्ग सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मात, सम्यक आजीव, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी यांचा समावेश करतो. Mahabodhi Mahavihar हे बौद्धांची संपत्ती आहे, कारण येथे बुद्धांना ज्ञानाचा प्राप्ती झाली. पण आज हे स्थान बौद्धांच्या नियंत्रणाबाहेर आहे. हे बौद्ध तत्वज्ञानाच्या विरुद्ध आहे. बुद्धांनी सांगितले, सब्बे सत्ता सुखी होंतु, सर्व प्राणी सुखी होत. पण जर बौद्धांची पवित्र जागा बौद्धांच्या हातात नसेल, तर ही समानता कशी साध्य होईल? मी आज येथे म्हणतो, Mahabodhi Mahavihar बौद्धांना हस्तांतरित करा. हे बौद्धांची मालमत्ता आहे. हे स्थान बौद्ध धर्माच्या शुद्ध धम्माची रक्षा करेल आणि जगाला बौद्ध तत्वज्ञानाची शिकवण देईल. मित्रांनो, Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलन हे केवळ एक आंदोलन नाही, तर बौद्ध धर्माच्या मूलभूत तत्वांचा विजय आहे. भगवान बुद्धांनी Bodh Gaya येथे ध्यान सुरू करून दुःखाचे कारण तृष्णा समजून घेतले. ते म्हणाले, अपमादो अपतपद, प्रमादरहित जीवन अप्रमादाकडे नेते. पण आज हे स्थान जेथे बुद्धांनी शांती शोधली, तेथे बौद्धांना पूर्ण अधिकार नाही. 1949च्या Bodh Gaya मंदिर कायद्याने हे गैरबौद्धांच्या नियंत्रणात आहे. हे बौद्ध तत्वज्ञानाच्या विरुद्ध आहे. बौद्ध धम्म समता शिकवतो. सर्व प्राणी समान आहेत. सब्बे भूता अनिच्चा, सर्व काही अनित्य आहे. पण जर बुद्धांची जागा इतरांच्या हातात असेल, तर ही समता कशी टिकेल?
मी स्वतः एक बौद्ध म्हणून शाओलिन मंदिरातून प्रेरित होऊन हे सांगतो, बौद्ध धम्म हा शांतता, करुणा आणि प्रज्ञाचा धर्म आहे. प्रज्ञा म्हणजे योग्य समाज, करुणा म्हणजे दया आणि शील म्हणजे नैतिक जीवन. Mahabodhi Mahavihar बौद्धांच्या हातात असावे, जेणेकरून जगातील लाखो बौद्ध अनुयायी येथे येऊन बुद्धांच्या धम्माची प्रेरणा घेतील. हे आंदोलन बौद्ध तत्वज्ञानाच्या आधारावर चालले पाहिजे. हिंसा नको, फक्त शांततापूर्ण सत्याग्रह. बुद्ध म्हणाले, धम्मो हवे रखितपो, धम्माची रक्षा करा. आज मी येथे एक उदाहरण देतो. मी माझ्या चित्रपटांमध्ये लढाई दाखवतो, पण प्रत्यक्ष जीवनात मी बौद्ध तत्वज्ञानाचे अनुयायी आहे. लढाई शारीरिक नसून मानसिक असावी, दुःखाविरुद्धची लढाई. Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलन हे दुःख नाशाचे साधन आहे. बौद्धांना हस्तांतरित करा, जेणेकरून हे स्थान शुद्ध धम्माचे केंद्र बनेल. सर्व बौद्ध एकत्र येऊन अष्टांगिक मार्गाने साध्य करू शकतात. मी माझ्या चित्रपटांच्या माध्यमातून तथागत भगवान गौतम बुद्धांचेच शाओलिन आणि कुंगफू आणि कराटे हे जे सेल्फ डिफेन्ससाठी बोधी धर्मन यांनी बनवले होते, हे मी जगासमोर आणलेले आहे. मित्रांनो, बौद्ध धर्म हा जगातील सर्वात प्राचीन आणि शांत धर्म आहे. बुद्धांनी सांगितले की मध्यमा पटिपता, मध्यम मार्ग, ना अतिशयोक्ती ना न्यूनता. महाबोधी महाविहारासाठी हा मध्यम मार्ग अवलंबावा. शांततापूर्ण आंदोलन, मी येथे म्हणतो, हे बौद्धांची संपत्ती आहे आणि ते बौद्धांना परत मिळाले पाहिजे. आता मी बोलतो Dr Babasaheb Ambedkar यांच्याबद्दल. मला यांच्याविषयी पूर्वी काही माहीत नव्हते, परंतु भारतात गेल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मला समजू लागले. मी माझ्या मित्रांकडून बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जाणून घेतले. तद्वत हाँगकाँग येथील प्रसिद्ध भंते यांनी देखील मला बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती करून दिली. ते बौद्धांसाठी खरे नायक आहेत, जगातील खरा महान विद्वान आहेत. बाबासाहेबांनी 56मध्ये नागपूर येथे लाखो अनुयायांसोबत बौद्ध धम्म स्वीकारला. त्यांनी सांगितले होते की मी हिंदू म्हणून जन्मलो, पण हिंदू म्हणून मरणार नाही. हे बौद्ध तत्वज्ञानाचे खरे उदाहरण आहे. बौद्ध धम्म समानता शिकवतो. सभ्ये सत्ता समा, सर्व प्राणी समान. बाबासाहेबांनी अस्पृश्यतेच्या दुःखाला आंबेडकर संविधानाने उत्तर दिलेले आहे. संविधान हे बौद्ध तत्वज्ञानावर आधारित आहे. बुद्धांनी सांगितले, धम्मोच असच असच धम्मो, धम्म सर्वांसाठी आहे. बाबासाहेबांच्या संविधानात न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे सर्व बौद्ध तत्वावरून आलेले आहेत. शिक्षण हा आविष्कार आहे असे बाबासाहेब म्हणतात. बौद्ध धर्मातील शिक्षणाला प्राधान्य आहे. प्रज्ञा हीच मुक्ती. बाबासाहेबांसाठी बौद्धांसाठी नायक आहेत, कारण त्यांनी नवयान बौद्ध धर्माची स्थापना केली. अस्पृश्यासाठी बौद्ध धम्म त्यांनी 22 प्रतिज्ञा दिल्या. हिंदू देवतांना सोडा, बौद्ध धर्म स्वीकारा. हे बौद्ध तत्वज्ञानाचे शुद्धतेचे प्रतीक आहे. मी म्हणतो डॉक्टर आंबेडकर हे जगातील खरा महाविद्वान आहेत. त्यांनी बौद्ध ग्रंथाचा अभ्यास करून बुद्धाने त्याचा धम्मग्रंथ लिहिले. ते म्हणतात, बौद्ध धर्म हा प्रगतीचा धर्म आहे, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता. बाबासाहेबांनी अस्पृश्यांना बौद्ध धर्माद्वारे सन्मान दिला. ते खरे नायक आहेत, कारण त्यांनी दुःख नाशाचा मार्ग दाखवला. बौद्धांसाठी ते प्रेरणास्त्रोत आहेत. त्यांच्या संविधानाने बौद्ध तत्वांना जगासमोर आणलेले आहे. मित्रांनो, बाबासाहेब म्हणाले होते, जीवन हे संघर्ष आहे. बौद्ध तत्वज्ञानानुसार जीवन दुःख आहे, पण अष्टांगिक मार्गाने मुक्ती मिळते. बाबासाहेबांनी प्रत्यक्षात आणले. ते बौद्ध धर्माचे रक्षक आहेत. मी त्यांना सलाम करतो. शेवटी मी हे सांगू इच्छितो की Mahabodhi Mahavihar बौद्धांना हस्तांतरित करा. डॉक्टर आंबेडकर हे बौद्धांचे खरे नायक आणि जगातील महान विद्वान आहेत. बौद्ध तत्वज्ञानाने जगाला शांतता द्या. नमो बुद्धाय. धन्यवाद. तर अशा पद्धतीचे भाषण जॅकी चॅन, प्रसिद्ध अभिनेते, बौद्ध अभिनेते जॅकी चॅन यांनी Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जे हाँगकाँग येथे धम्म परिषद झाली, या परिषदेमध्ये उपस्थित राहून त्यांनी बौद्ध धर्माविषयी, Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाविषयी आणि Dr Babasaheb Ambedkar यांच्याविषयी प्रथमतः आपले विचार व्यक्त केले. या घटनेची माहिती हाँगकाँग येथील बुद्धिस्ट नेटवर्क यांनी प्रसारित केलेली होती. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचाराचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारात सहकार्य करा, ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.